नमस्कार, मी कविता आपलं स्वागत करत आहे Sushilas rangoli या आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीसाठी सुंदर अशी बाईची रांगोळी काढून दाखवणार आहे. याच्यासाठी मी इथे चार ते चार डॉट काढून घेतलेले आहे. पहिल्या डॉटपासून इकडे अशी रेष आणि दुसऱ्या डॉटपासून अशी रेष काढून आपण आता खांद्याचा भाग काढून घेणार आहोत. मध्ये असा गोल आणि वरती असं डोक्यासाठी असा गोल काढून घेणार आहोत आणि वरती असा आणखी एक मोठा गोल आणि याच्यामध्ये आता आपण पूर्ण असा काळा कलर टाकून घेणार आहोत. आता आपण इथे छोटासा गजरा काढून घेणार आहोत. याच्यासाठी मी इथे बारीक बारीक असे डॉट काढून घेत आहे. खाली पण असेच डॉट आणि जुड्यामध्ये एक छोटासा असा डॉट काढून घ्यायचा. आणि आता आपण इथे बाही काढून घेणार आहोत आणि या डॉटला असं जोडून घ्यायचं आणि याची रेष द्यायची. आता आपण पूर्ण असा गळा काढून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आता आपण स्किन कलर असा भरून घेत आहोत. आता आपण इथे छोटासा असा पदर काढणार आहोत. आणि इथे आपण असा ब्लाऊजचा भाग असा काढून इथे जोडून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आता आपण हिरवा कलर असा दोन्ही साईडने भरून घेणार आहोत. इथे आता आपण बारीक अशी पांढऱ्या कलरने बारीक बारीक डॉट देऊन आता डिझाईन काढून घेऊ.
अशीच आपण इथे पण डिझाईन काढून घेऊ आणि खालीसुद्धा असे बारीक डॉट इथे आपण देऊ. ही आपली डिझाईन आता तयार झाली आहे. आता इथे आपण कमरेचा भाग काढून घेणार आहोत आणि इथे आपण आता स्किन कलर असा भरून घेत आहोत. आता इथे आपण पदरामध्ये असा लाल कलर असा भरून घेत आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे दुसरा कलर पण वापरू शकता. पूर्ण पदरामध्ये आता आपण असा लाल कलर भरून घेत आहोत. खाली आपण ज्या ब्लाऊजमध्ये कलर भरला आहे तोच हिरवा कलर इथं वापरत आहोत. आणि इथे आपण असे इथे डॉट देणार आहोत. वरती आणि खाली असे पिवळ्या डॉटनी आपण ही सजवणार आहोत. ब्लाऊजला पण असे बारीक बारीक डॉट दिल्याने आणखी ते सुंदर दिसत आहे. आता आपण साडीचा भाग काढून घेणार आहोत. याच्यासाठी असं पूर्ण भाग असा या डॉटपासून आणखी खाली एक डॉट आणि थोडं असं खाली घेऊन आपण या साईडने सुद्धा असं घेऊन असं जोडून घेणार आहोत आणि इथे असं हिरव्या कलरने बॉर्डर काढून घेत आहोत आणि त्याला पांढऱ्या कलरने आता आपण सजवून घेत आहोत. बघा, अशा पांढऱ्या डॉटने आणखी ते सुंदर दिसत आहे. आता आपण साडीमध्ये लाल कलर भरून घेणार आहोत, तेही अर्ध्या भागामध्ये. आता आपण इथे हिरवा कलर भरून घेत आहोत.
आणि पिवळ्या कलरने बॉर्डर काढून घेत आहोत आणि त्याच्यावरती अशी पांढऱ्या कलरने आणखी बारीक डॉटने बॉर्डर काढून घेत आहोत. त्याने ते आणखी सुंदर दिसत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे दुसरा पण कलर वापरू शकता. अशी इथे पिवळे डॉट द्यायचे. आता आपण इथे हात काढून घेत आहोत आणि एक रेष खालून अशी घ्यायची आणि इथे आपण त्रिकोण काढून घेत आहोत आणि त्याला जोडून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण स्किन कलर असा पूर्ण भरून घेत आहोत हातामध्ये. इथे आपण आता लाल आणि हिरव्या कलरच्या अशा बांगड्या काढून घेत आहोत. हातामध्ये आता पूजेचे ताट काढून घेत आहोत. याच्यामध्ये मी आता पांढरा कलर भरत आहे आणि त्याच्यामध्ये लाल, गुलाबी आणि हिरव्या कलरने असे छोटे छोटे फुलं पानं असे काढून घ्यायचे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही दुसरे कलरचे पण फुलं इथे काढू शकता. आता आपण शिवलिंग काढून घेणार आहोत. याच्यासाठी इथे सरळ रेष काढून घ्यायची आणि वरती शिवलिंगचा आकार असा काढून घ्यायचा आणि वरून असा गोल करायचा आणि याच्यामध्ये पूर्ण आता काळा कलर भरून घ्यायचा. आता आपण शिवलिंगवरती त्रिपुंड काढणार आहोत. याच्यासाठी इथे आपण पांढऱ्या कलरने तीन अशा रेषा काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पिवळ्या कलरने एक मोठा डॉट द्यायचा आणि त्याच्यामध्ये एक लाल कलरने छोटा डॉट द्यायचा आणि वरती एक चंद्र काढायचा आणि शिवलिंगवरती बेल आणि फुलं काढून घ्यायचे आणि पेनाने असा आकार द्यायचा. आता आपण शिवलिंगचा खालील भाग काढून घेणार आहोत. असा निमुळता भाग काढायचा आणि तिकडून असा नळासारखा भाग काढायचा आणि याच्यामध्ये आता आपण काळा आणि पांढरा कलर मिक्स करून जो कलर तयार होईल तो इथे भरून घ्यायचा. असं पूर्ण शिवलिंगच्या या खालच्या भागामध्ये हा कलर भरून घ्यायचा.
आणि इथे आपण काळी रेष अशी काढून घेणार आहोत. आता आपण खाली असा एक निमुळता भाग काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक रेष इकडून, दुसरी इकडून आणि ती जोडून घ्यायची. अशाच प्रकारे एक खाली या डॉटपर्यंत आणि दुसरी त्या बाजूने असे काढून आता हे जोडून घेत आहोत. याच्यामध्ये जो वरती कलर भरला आहे तोच आपण इथे भरून घेत आहोत. आता आपण इथे काळ्या रेषेने आणखी थोडीशी डिझाईन काढून घेत आहोत. आता आपण इथे शिवलिंगला हार काढून घेत आहोत. याच्यासाठी अशी पांढऱ्या रेष पूर्ण ओढून घ्यायची आणि पांढऱ्या कलरने अशी फुलं काढून घ्यायची. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे पिवळा कलर पण वापरू शकता. जे खाली जागा आहे त्यामध्ये आता आपण इथे गुलाबी कलरचे फुलं काढून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये लाल कलरचे बारीक डॉट. आणि पानाचा आकार दिसण्यासाठी इथे मी हिरवा कलर वापरत आहे. पिवळा, पांढऱ्या कलरचे फुलं आणि पानं आणि आणखी गुलाबी कलरचे फुलं. ही झाली आपली हार तयार. आणि पेनाने असा आकार देऊन द्यायचा. आता आपण इथे त्रिशूल काढून घेणार आहोत. याच्यासाठी अशी सरळ रेष इथे जोडून घ्यायची. वरती असा पाकळीचा आकार आता काढून घेत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा शेंद्रा कलर असा पूर्ण भरून घ्यायचा. बाजूला असे दोन टोक काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये शेंद्रा कलर पूर्ण भरून घ्यायचा. हा झाला आपला त्रिशूल तयार. आता मी इथे खाली हिरवं गवत काढणार आहे.
आता हिरवा आणि पोपटी कलरने आपण इथं असं बारीकसं गवत काढून घेणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे बेलाची पानंसुद्धा काढू शकता किंवा एखादे फुलाने सुद्धा सजवू शकता. शिवलिंगला आणखी सुंदर दिसण्यासाठी अशी बारीकशी डिझाईन काढून घ्या. हार आणखी सुंदर दिसण्यासाठी मी इथे बारीक असे डॉटने आणखी सजून घेत आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या साईडने पण. बघा आता हार किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्लीज एक लाईक करत जा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.